राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागानं वर्षभरात महसुलाची उद्दिष्टपूर्ती केली असून 2067 गुन्ह्यात 6 कोटींचा मुद्देमाल जप्त केला.
राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाला आर्थिक वर्ष 2023-24 साठी शासनाकडून 166 कोटी 32 लाख रुपयांचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. 31 मार्च अखेर विभागाकडून 189 कोटी 60 लाखांचा महसूल शासन जमा झाला असून 114% उद्दिष्ट पूर्तता केली आहे. वर्षभरात अवैध दारूविरुद्ध विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण कारवायांमुळे महसुलाचं उद्दिष्ट गाठणं शक्य झाल्याचं अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितलं. राज्य उत्पादन शुल्क विभागानं 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत जिल्हाभरात टाकलेल्या छाप्यांमध्ये एकूण 2067 गुन्हे दाखल केले असून 1702 आरोपींना अटक केली. या कालावधीत एकूण 6 कोटी 70 हजारांचा मुद्देमाल जप्त केला. मागील वर्षाच्या तुलनेत गुन्ह्यांच्या नोंदीत आणि मुद्देमालात लक्षणीय वाढ झाली. तसंच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात 6 पथकं नेमण्यात आली असून प्रत्येक पथकात निरीक्षक, 2 दुय्यम निरीक्षक, 1 सहाय्यक दुय्यम निरीक्षक, 3 जवान, 1 वाहनचालक अशा स्टाफचा समावेश आहे. या व्यतिरिक्त 1 भरारी पथक आणि 1 शीघ्रकृती दल अशी विशेष पथकं नेमण्यात आली आहेत. याशिवाय कर्नाटक राज्याच्या सीमेवर अक्कलकोट तालुक्यात वागदरी आणि मंगळवेढा तालुक्यात मरवडे इथं 2 तात्पुरती सीमा तपासणी पथकं स्थापन करण्यात आली आहेत.
राज्य उत्पादन शुल्क विभागाला शासनाकडून आर्थिक वर्ष 2023-24 करता 166 कोटी 32 लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने 189 कोटी 60 लाखचं महसूल शासन जमा केलेलं आहे. या शासन महसुलाच्या उद्दिष्ट पूर्तता 114% झाली असून याकरता विभागाने वेळोवेळी अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादींवर कारवाई केल्यामुळे विभागाला महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झालेले आहे. तसेच या विभागाने आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये एकूण 2067 गुन्हे नोंदविले असून त्यात जवळपास 6 कोटी 70 लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.